युट्यूबवर यायला लागलं.
यायला लागलं.
चल हे पण असल्या उतारा म्हणणं हे ज्या आयला हे कुठलं आणलं धरून.
अवघड युट्यूब आहे.
नवीन पीस काढलेला आहे.
नवीन खटपीस आणला का?
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. खरं तर हा अपलोड केलेला व्हिडिओ आहे आणि हा डबल व्हिडिओ झालेला आहे, परंतु या चॅनलवरती हा व्हिडिओ नसेल तर मग काहीच उपयोग. लाईफ विथ गणेशवरती हा व्हिडिओ नाही किंवा ज्या व्हिडिओची गरज आहे लाईफ विथ गणेश या चॅनलवरती तो हाच व्हिडिओ, कारण की इथूनच खरं आपल्या आयुष्याला नवीन सुरुवात झाली. माझ्या फॅमिलीला नवीन आयुष्य देण्याचं काम या विहिरीनं केलं. सो हा व्हिडिओ त्यासाठीच डबल अपलोड केलेला आहे.
आली आली आली, नाही नाही आली आले आले आले. मानलं बरं का, मानलं माणसानं यांना, मानलं मानलं. 2000 त्यांना दिसत होतं असं पाण्यात जाताना.
लय ठोकला त्यानं आणि तिथंच अजून ते बी त्यांचं 2 तास खेळ चालला.
होऊ द्या काम, होऊ द्या.
काय नका म्हणलं अवघड आहे.
अवघड आहे, 2 मिनिटं 5 मिनिटं बोलू नका की नंतर आपण बैठक बसू.
मंत्रालयाकडे म्हणणं आयला हे ब्लॅस्टिंग वर युट्यूबवर यायला लागलं.
यायला लागलं. काय यांची भानगड आहे हा?
हो ना. काय नक्की कुठं आहे ते काय कळे ना.
कुठं आहे हे?
भारी आहे की.
गंदी झालं तर म्हणणार पार बावळा आट्टा.
येतेली माणसं
कशाला शिवाय देते ती?
हा.
होय तर
नाही शिवाय देत कोण. उलट फेमस झाल्यानंतर काय उलट तुमच्याकडे येतील ब्लॅस्टिंग मारायला.
येतेली.
हेच ते ब्लॅस्टिंग वाले, फेमस ब्लॅस्टिंग वाले म्हणणार.
चल हे पण असल्या उतारा म्हणणं हे ज्या आयला हे कुठलं आणलं धरून.
अवघड युट्यूब आहे. धरू ना
500 नोट मोडायची नाही.
तिकडं मारा जाऊ द्या, तुम्ही हसू नका आम्हाला बिलकुल.
मायणी पसंत झाला.
अहो, खरंच तर कचऱ्याने कचऱ्याने दोघं असते
एकदा हाक मारा, एकदा हाक मारा.
ए अवघड आहे, खाली टाका.
अवतारा. बी असल्यात कोण ओळखी ना गेलो हॉटेलात का नाही 500ची नोट बंडलच खिशात.
ए त्या मायने
500च्या नोटा मोडायच्या नुसत्या
500च्या नोट शेवट जेवायची की जायची 500ची नोट मोडायची.
ह्या कपड्या वा.
माणसं बावारली ह्याला कुठं तिकडे ह्याला रूमवर आणि कपडेच नाही ते घाला, ह्याच कपड्या हिंडायचो.
हो कसं होत चाललाय मला.
काय घंटा इकडचं नाही उचललं ना. आयुष्यभरी ध्यानात राहणार आहे. अवघड आहे विहीर कशी नाही. ए पुसेगाव यात्रा शर्यतीने मालक म्हणतात की माल निघाला नाही. मालकांचं म्हणणं आहे माल निघाला नाही. मालाचा शॉर्टेज, बऱ्याच गोष्टी अशा आहेत की ज्या मी डिस्कस नाही करू शकत, परंतु सांगतो एक समजून घ्या. एक 10-15 दिवस असेच गेले तर त्यामध्ये आपली विहीर जी आहे ती जवळजवळ 15च्या फुटाच्या आसपास झाली आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे माहिती आहे मी खुश आहे. का खुश आहे बघितलं ना, कडक आहे की नाही? राडा राडा. एका शेतकऱ्याच्या जीवनामध्ये किंवा एका शेतकऱ्याच्या मनामध्ये एखादी चांगली गोष्ट आहे, ह्याच्यापेक्षा आणखीन काय असू शकते? सो आणि पाणी आपल्या नशिबाप्रमाणे खूप चांगलं लागलेलं आहे. ज्यावेळेस रानामध्ये किंवा शेतामध्ये असे काही काम चालू असतात ना, तेव्हा पुरक्याला म्हणजे त्या मालकाला किंवा त्या शेतकऱ्याला अन्न खायचं सुद्धा वेळ भेटत नाही, तेवढा वेळ भेटत नाही. सो माझ्या बाबतीत पण तसंच काहीतरी चालू आहे. व्हिडिओ करण्याचं कारण काय आहे विहिरीचं, की आयुष्यभर ध्यानात राहावं की या जागेला कशी होती जागा आणि ती विहीर कशी बनली. माझ्यानंतर सुद्धा किंवा माझ्या असताना सुद्धा मी जर कोणाला दाखवायला गेलो तर बघू शकतो की अशी अशी झाली, अशी अशी माणसं होती, यासाठी ही गोष्ट आहे. आणि आता आम्ही जे आहे ते सुरुंगाची होलं ओढायला निघालो आहोत. वाजल्यात आत्ताच्या घडीच्या वाजलेले आहेत 6, 6च्या आसपास एक क्लासचं होल जे आहे ते उडवणार आहोत आणि निघालो आहे आता.
हे आता एवढी खोल गेली.
हे फायनल ब्लास्टिंग चालू आहेत. विहीर एवढे खोल गेली, बऱ्यापैकी 30 फूट गेली. अजून तर काही 30 फूट नाही आहे म्हणा, अजून 2-3 फूट कमीच आहे, परंतु एवढी फायनल गेली विहीर.
लाल्या नुसता असा हाक मारतो की जणू काय त्याला खरं बोलावतोय माघारी.
होय, नुसतं
हाक मारले का? केलाय केलाय. बदलचं बेड आहे ते.
दादा, नवीन पीस काढलेला आहे.
नवीन खटपीस आणला का? कस काय?
नाही पण चांगला आहे बरं का ट्रॅक्टर, अवघड आहे, नाव ठेवायसारखा नाही.
लगा लगा. नाही नाही. तर मंडळी, आपल्या नवीन विहिरीबरोबर ही नव्याने होणारी पाईपलाईन आत्ता करायची चालू आहे.
मंडळी, तर आज अखेर आपल्या विहिरीचं जे काम आहे ते पूर्णपणे झालेलं आहे आणि लवकरच व्हिडिओ येईल, व्लॉग येईल. थोडे काही व्हिडिओ शूट आहेत अगदी पहिल्या पूजेपासून विहिरीच्या ते आत्तापर्यंत. सो लवकरच मी ते तुम्हालाही दाखवेन की कसा एकंदरीत प्रवास होता. जवळजवळ एक महिना गेला आपला या सगळ्या गोष्टीसाठी, परंतु झालंय एकंदरीत झालंय, काही प्रॉब्लेम नाही आला कोणत्या गोष्टीला. ते सगळ्यांचं प्रेम आशीर्वाद होतच. परंतु सध्या विहिरीमध्ये पाणी जे आहे ते इकडून मला काय दिसेना, तुम्हाला तिकडून दाखवतो. तर एवढं पाणी सध्या राडा गेला की एक नवीन आयुष्य सुरू झालं इथून पुढं आमचं, आणि त्या गोष्टीवरतीच टिकणार आहे सगळं. सो मी खुश आहे. व्लॉगमध्ये सगळं बघा, तो व्लॉग लवकरच येईल, एका दिवस दोन दिवसाच्या आसपास. सो बघायला विसरू नका.